नागदिवे हे का साजरे केले जातात, यामागची काय कथा असू शकते किंवा यामागं काय तर्कवितर्क असू शकतात? नागदिवे म्हणजेच केव्हा साजरे केले जातात, तर मार्गशीर्ष पंचमीला नागदिवे साजरे केले जातात. भगवान खंडोबा देवाचा आणि म्हाळसेचा विवाहाचा जे तैलवन कार्यक्रम असतो त्यासाठी त्यांना भगवानांना तेलाने आंघोळ घातली जाते. त्याचा एक विधी हा पंचमीच्या दिवशी करतात. जसे नवरात्रोत्सव असतं तसंच हा 6 दिवसांचा खंडोबाचा षडरात्र उत्सव असतो. याच्यात पंचमीला नागदेव्यांचा पूजा करतात. ही पूजा करण्यामागची भावना अशी आहे की आपले मुलं मुली यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या चांगल्या मनोकामनेसाठी आणि त्यांच्या सुंदर अशा पुढच्या भविष्यासाठी ही पूजा केली जाते. यामध्ये बाजरीचे दिवे केले जातात, त्याचप्रमाणे गव्हाचे 2 मुटके देखील केले जातात आणि पुरणाचे देखील दिवे केले जातात. बाजरीचे दिवे करून देवापुढे शुद्ध तुपामध्ये लावले जातात. यामागचा अर्थ असा असतो की प्रत्येकाच्या नावानं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पूजन केलं जातं. आपल्या मुलामुलींचा देखील सखोलवर विचार केला जातो, कारण आपली ही पद्धत, ही कुटुंब पद्धत ही एकत्रित असल्यामुळे आपल्या इथे प्रत्येकांचा नावाचा, प्रत्येकाच्या आयुष्याचा, प्रत्येकाच्या जीवन जगण्याचा हा विचार केला जातो. त्यामुळेच जे सायकोलॉजिकल डिसीज असतात, आजार असतात, त्याचं प्रमाण भारतामध्ये हे कमी असतं, कारण नैराश्यातून सावरण्यासाठी आई वडील, आपले घरातील पालक हे त्यासाठी असतात. अशा प्रकारे नागदिव्यामध्ये बाजरीचे जे असतात ते बाजरीचे दिवे केले जातात. साधारणतः घरातील एका व्यक्तीच्या नावाने 2 किंवा 1 याप्रमाणे हे दिवे केले जातात आणि 2 मुटके गव्हाचे असतात, त्याचप्रमाणे पुरणाचे देखील दिवे केले जातात. देवाची पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवला जातो. तसेच एखादं मिष्टान्न म्हणजे एखादी मिठाई किंवा एखादा गोड पदार्थ हा त्या मुलाच्या नावाचा दाखवून त्याला दिवा लावून तो त्या पदार्थ त्याला खायला देतात. यामागची बी अशी भावना असावी की कदाचित अगोदरच्या काळी अशा मुबलक प्रमाणामध्ये दररोजच्या सारखं रोजच्या आहारामध्ये त्यांना एखादा पदार्थ भेटत नसावा आणि तो पदार्थ त्याच्या आवडीचा पदार्थ त्याला कधीतरी वर्षातून एकदा खायला जावा आणि प्रत्येकाला आपापला पदार्थ वाटून मिळावा, ही त्यामागची शुद्ध भावना कदाचित असावी. त्यामुळे प्रत्येकाच्या नावाचा एक दिवा म्हणून एक मिष्टान्न, एक मिठाई लावली जाते आणि ती देखील त्यांना खायला दिली जाते. अशा प्रकारे आदल्या दिवशी ही पंचमी असते आणि दुसऱ्या दिवशी चंपाषष्ठी असते. अशा प्रकारे नागदिव्याचा आपल्या इकडे जो कार्यक्रम असतो किंवा जो सण असतो तो साजरा केला.